वडील आणि आमच्या मीराताईंचे पती. खर तर मला आजच माहीत पडलं की नारायण पाहुण्यांचं निधन झालं असं. चंदूने मला सकाळी फोन केला आणि माझ्या मनात मग प्रचंड वादळ निर्माण झालं. अरे, काल परवा आपण पाहुण्यांना भेटलो आणि आज आपल्याला त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकायला मिळते. मित्र हो, खरंच अत्यंत गोड असा हा बाप होता. गेल्या वेळी पाचोऱ्याला त्यांचे साडू वारले होते लहान. त्या दिवसाची शेवटची भेट आमची. पाहुण्यांना म्हटलं, काय कशी काय तब्येत वगैरे? ते म्हटलं, छान ठणठणीत आहे मी. पण आज त्यांची बातमी ऐकून मला धक्काच बसला. मित्र हो, अत्यंत कष्टात जीवन गेलं त्यांचं. मी जळगावला जनसंपर्क अधिकारी पदावर कार्यरत असताना ते माझ्या कार्यालयात नेहमी यायचे. संध्याकाळी मस्त आम्ही गप्पा मारायचो, चहापान व्हायचं. विचारायचो, पाहुणे कुठं काम चाललेलं आहे? ते सांगायचे, जैन इरिगेशनमध्ये सुरू आहे, इकडे काम करतोय, तिकडे वॉचमॅनकी करतोय. आयुष्यभर त्यांनी कष्ट आणि कष्ट केलीत. आता कुठं मुलांच्या मेहनतीनं, मुलांच्या प्रगतीनं ते खुश होते. आता कुठं त्यांच्या वाटेला सुख आलेलं होतं आणि हे सुख आलेलं असताना, प्रगती झालेली असताना पाहुण्यांनी कधीही गर्व केला नाही. निगर्वी असं हे व्यक्तिमत्व. बाप कसा असावा तर त्यांच्यासारखा गोड असावा, जो आपल्या सबंध कुटुंब कबिल्यावर भरभरून प्रेम करणारा, आपल्या लेकीवर, मुलांवर, सुनांवर, प्रत्येकावर, नात्या गोत्यावर प्रेम करणारा असा हा आदर्श बाप. खर तर मला पटत नाहीये माझ्या बुद्धीला की ते गेलेत या जगातून, पण सत्य हे आहे की ते 6 तारखेला हे जग कायमचं सोडून गेले. अशा या गोड आणि आदर्श बापाला मी माझी बाप हिमालयाची सावली ही कविता या ठिकाणी सादर करतो. आज या ठिकाणी माझे गुरुवर्य DS Patil sir आणि एरंडोलवरनं बरीच मान्यवर मंडळी या ठिकाणी आलेली आहे. संजू भाऊ, सर्व परिचित आहेत माझे चेहरे. अशा या कष्टमय जीवन जगत कुटुंबाला सुखाकडे नेणाऱ्या एका आदर्श बापाची ही एक कविता आहे, ती आपल्यासोबत मी शेअर करतो. ऐकूया. अखेरच्या क्षणापर्यंत रोज धावत असतो बाप, अखेरच्या क्षणापर्यंत रोज धावत असतो बाप, पोरांशिवाय कधीही घरी जेवत नसतो बाप. नवे कपडे पोरांना, जुनेच कपडे घालत असतो बाप.
सोयाबीन पेरायला गेलाय का?
घरी कुणी नसताना एकटाच स्वतःशी बोलत असतो बाप.
पुढे परत ओले म्हणा उतरून
चार भिंतीच्या विश्वाला, चार भिंतीच्या विश्वाला रोज आकार देतो बाप.
दररोज गरम होत आहे.
पोट भुकेले जरी मोठ्याने ढेकर देतो बाप. दुष्काळाच्या झडा सोसता नेहमी हसत असतो बाप. स्वतःसाठी जगणे नाही, वादळ वारा झेलत असतो बाप. रोजच्याच वेदनांशी न हारता रोज लढत असतो बाप.
वडील म्हणजे काय लावलंय?
कधी आतल्यात न सांगता रोज रडत असतो बाप. कधी सुखाचे कधी दुःखाचे चटके सोसत असतो बाप.
चौफुली.
तुमच्या माझ्या घरासाठी क्षण सुखाचे वेचत असतो बाप. व्यथा वेदना भोग भोगुनी रोज जगत असतो बाप. सुख दुःखाला समजून घे रोज नव्याने शिकत असतो बाप. कुणी म्हणतो बाबा पप्पा, कुणी म्हणतो बाप माणूस.
कपाशीमध्ये.
आईच्या माये सारखाच शांत संयमी प्रेमळ असतो बाप. शांतीचा जागर प्रेमाचा आगार असतो बाप. सर्वांना समजून घेणारा हळव्या मनाचा सागर होतो बाप. खूप हळवं मन होतं पाहुण्यांचं. तहानुल्या जीवासारखा हमसून हमसून रडत असतो बाप. विस्कटलेल्या नात्यालाही प्रेमाने जोडत असतो बाप. खूप काही करूनही पोरांना कधी कळत नसतो बाप. पण आमचे भाचे असतील, भाचे असतील, यांना शेवटच्या क्षणापर्यंत बाप कळला. आणि मी तर म्हणेल नियतीनं खूप घात केला या कुटुंबाचा. आमचे पाहुणे किमान अजून 10-15 वर्ष तरी असायला पाहिजे होते. इतका गोड बाप, इतकी कष्ट उपसली, कधी कष्टाला नाही म्हटलं नाही. भाकर मिळाली असेल नसेल माहित नाही, छान कपडे मिळाले असतील नसतील माहित नाही, पण आयुष्यभर राबला हा बाप. म्हणून पुढच्या कडव्याकडे वळतो मी.
खूप काही करूनही पोरांना कधी कळत नसतो बाप. जगाच्या कुठल्याच बाजारात कधी मिळत नसतो बाप. बँक बॅलन्स पोरांसाठी हाती काही ठेवत नसतो बाप. पोरांशिवाय आजही घरी जेवत नसतो बाप. आनंदाची गुरुकिल्ली, अमृताचा झरा असतो बाप. प्रत्येकाच्या भल्यासाठी रागावणारा खरा असतो बाप. धगधगता निखारा होऊनी रोज पेटत असतो बाप. कुठे दगड फोडताना घाव हातोड्याचे झेलत असतो बाप. शेवटच्या कडव्याकडे येतो. माझा बाप महान, मोठा आणि त्याचं कर्तृत्व किती विशाल आहे ह्या दर्शवणाऱ्या या ओळी शेवटच्या. धाक दरारा दबदबा, धाक दरारा दबदबा, आतून कोमल असतो बाप. धाक दरारा दबदबा, आतून कोमल असतो बाप. कधी आकाश कधी प्रकाश, घराचा सुगंध असतो बाप. घराचा सुगंध असतो बाप. शक्ती धैर्य स्वाभिमानाची शान असतो बाप. शक्ती धैर्य स्वाभिमानाची शान असतो बाप. आईच्या माये सारखाच, आईच्या माये सारखाच महान असतो बाप, महान असतो बाप. मित्र हो, गेल्या 16 तारखेला जागतिक स्तरावर तुम्ही आम्ही सर्वांनी फेसबुकला, व्हॉट्सअपला आपल्या बापाचं स्टेटस ठेवलं. हे आता सोय झाली. फार पूर्वी कुणी बापाविषयी उल्लेख पण करायचं नाही, बापाविषयी कुणी बोलायचं पण नाही, कारण सर्वत्र आई सांगितली जायची. बाप शेवटपर्यंत दुर्लक्षित राहतो, त्याची कुठली अपेक्षा पण नसते, माझा सत्कार व्हावा, माझ्याविषयी कोणी बोलावं. पण मित्र हो, जो जो बाप आदर्शवत काम करतो त्याचा महिमा सांगितला गेला पाहिजे, त्याचे कष्ट पुढच्या पिढीपर्यंत आले पाहिजेत. आणि म्हणून पाहुण्यांनी जे जे कष्ट केलीत या घराला उभं राहण्यासाठी, त्यांचा जो भक्कम आधार होता तो आधारवड मात्र आज कोसळलेला आहे. आज हेमंत असेल, राजू असेल, आमची अलकाताई असेल, या सर्वांना आणि या परिवाराला अति दुःख झालेलं आहे. सुनांवरती पण त्यांचं प्रचंड प्रेम होतं. प्रत्येक नात्यागोताला जपणारा हा बाप, या आदर्शवत जीवन जगणाऱ्या बापाला मी प्रवीण आधार महाजन, संपादक दैनिक खानदेश वार्ता एरंडोल आणि एरंडोल तालुका पत्रकार संघ आणि उपस्थित आपणा सर्वांच्या वतीनं मी त्यांच्या चरणी माझी शब्द फुलं ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
आणि सामुदायिक श्रद्धांजलीसाठी सर्वांनी आपल्या जागेवर एक मिनिट उभं राहून त्यांना आदरांजली व्यक्त करायची आहे, श्रद्धांजली अर्पण करायची.